श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण युद्धकांडातला 108वा सर्ग वाचूया. आपल्या भुजांनी सुशोभित होणाऱ्या विशालकाय आणि बलवान राक्षस कुंभकर्णाचे हे वचन ऐकून महोदर म्हणाला, कुंभकर्णा, तू उत्तम कुलात जन्म घेतला आहेस, पण तुझी दृष्टी आणि बुद्धी मात्र हीन कुलीन लोकांसारखी आहे. तू घमेंडखोर आहेस, त्यामुळं विषयाला अनुसरून कर्तव्य काय ते जाणीत नाहीस. कुंभकर्णा, आमचा राजा नीती अनीती जाणीत नाही अशातला भाग नाही. तू केवळ बालबुद्धीचा आहेस, त्यामुळं धाष्ट्याने अशा प्रकारची बडबड करतो आहेस. राक्षस शिरोमणी रावण देशकालानुरूप उचित कर्तव्य जाणतो आणि आपलं तसंच शत्रुपक्षाचं स्थान, वृद्धी आणि क्षय सारं काही ओळखून आहे. ज्यानं वृद्ध पुरुषांची उपासना किंवा सत्संग केलेला आहे नाही किंवा ज्याची बुद्धी खेडवळ आहे अशा बलवान पुरुष देखील जे कर्म अनुचित समजून करणार नाही ते कर्म एखादा बुद्धिमान पुरुष कसा बरं करू धजावेल? ज्याचा अर्थ धर्म आणि कामाला तू वेगवेगळ्या आश्रयांचे म्हणून सांगतो आहेस ते नीटपणे समजण्याची शक्ती तुझ्याजवळच नाही. सुखाचे साधनभूत जे धर्म, अर्थ आणि काम हे त्रिवर्ग, त्या साऱ्यांचं कर्म हे एकमात्र प्रयोजक आहे. कर्माचं सर्व सिद्धी करता येते. याच प्रकारे एक पुरुषाच्या प्रयत्नांनी सिद्ध होणाऱ्या सर्व शुभाशुभ व्यापाराचं फळ इथं एकाच कर्त्याला प्राप्त होत असतं. निष्काम भावानं केलेलं धर्मसाधन आणि अर्थसाधन हे व्यापार चित्तशुद्धीद्वारे जरी मोक्षरूपी फळाची प्राप्ती करून देणारे असले तरी कामना विशेषानं ते स्वर्गादी अन्य फळांची प्राप्ती देखील करून देतात. पूर्वोक्त जपादी रूप किंवा क्रियामय नित्यधर्माचा लोप झाल्यावर अधर्म आणि अनर्थ प्राप्त होतात आणि त्यानुरूप फळ भोगावं लागतं. जीवांना धर्माची आणि अधर्माची फळं या लोकी तसंच परलोकीही भोगावी लागतात. परंतु कामभाव धरून जो प्रयत्नपूर्वक कर्माचं अनुष्ठान करतो त्याला इथंच सुख प्राप्ती होते. हा धर्म, अर्थ आणि कामातला फरक आहे. धर्मादींच्या फळांप्रमाणे कामाला कालांतराची किंवा लोकांतराची गरज नसते. राजासाठी कामरूप पुरुषार्थाचं सेवन उचितच आहे. हेच राक्षस राजानं आपल्या हृदयाशी निश्चित केलेलं आहे आणि ते आम्हा मंत्र्यांच्या संमतीला अनुसरूनच आहे. शत्रुपक्षात जाऊन साहसपूर्ण काम करण्यात कसली अनीती बरं आहे?
तू युद्धाला एकटाच प्रस्थान करण्याचा विचार प्रकट केला तोही सुसंगत आणि अनुचित आहे. त्याविषयी मी तुला काही सांगू इच्छितो. ज्यांनी पूर्वी जनस्थानात खूपशा अत्यंत बलशाली राक्षसांना मारून टाकलं होतं, त्या रघुवंशी वीर श्रीरामांना तू एकटाच कसा पराभूत करू शकशील? जनस्थानी श्रीरामांनी पूर्वी ज्या महान बलशाली निशाचरांना मारून पळवून लावलं होतं, ते आजही लंकापुरीत जिवंत आहेत आणि त्यांचं ते भय अजूनही दूर झालेलं नाही. तू त्या राक्षसांना पाहिलं नाहीस काय? दशरथ कुमार श्रीराम अत्यंत क्रुद्ध झालेल्या सिंहाप्रमाणे पराक्रमी आणि भयंकर आहेत. तू त्यांना भिडण्याचं धाडस करू शकशील काय? का जाणून बुजून तू झोपलेल्या सापाला डिवचू इच्छितोस? तुझ्या मूर्खपणाविषयी मला आश्चर्य वाटतं. श्रीराम सदैव आपल्या तेजानं दैदिप्यमान आहेत. ते क्रोधाविष्ट झाल्यावर अत्यंत दुर्जय आणि मृत्यूप्रमाणे असह्य होतात. अशा अवस्थेत कोणता योद्धा त्यांच्याशी समता करू शकेल? आपली ही सगळी सेना देखील जरी त्या अजेय शत्रूशी समता करण्यासाठी उभी ठाकली तरी तिचं जीवन देखील धोक्यात येईल. कुंभकर्णा, युद्धासाठी तू एकट्यानं जाणं मला पटण्यासारखं नाही. जे सहाय्यकांनी संपन्न आहे, जो प्राणांची बाजी लावून शत्रूंचा संहार करण्यासाठी निश्चित विचार करतो आहे, अशा शत्रूला अत्यंत साधारण मानून कोणता असहाय्य योद्धा त्याला वश करण्याची इच्छा करू शकेल? राक्षस शिरोमणे, मनुष्यात ज्यांची बरोबरी करणारा दुसरा कोणी नाही, तसंच जे इंद्रासारखे सूर्यासारखे तेजस्वी आहेत, त्या श्रीरामांशी युद्ध करण्याचं धाडस तू कशासाठी करतो आहेस? रोषावेशानं युक्त असलेल्या कुंभकर्णाला असे म्हणून महोदराने सर्व राक्षसांमध्ये बसलेल्या आणि लोकांना रडविणाऱ्या रावणाकडे आपला रोख वळविला आणि तो म्हणाला, महाराज, तुम्ही विदेहकुमारी समोरच असून कशासाठी विलंब करता आहात? तुम्ही जेव्हा इच्छा कराल तेव्हा सीता तुम्हाला वश होण्यासारखी आहे. राक्षसराज, मला एक असा उपाय सुचला आहे की जो सीतेला सुरक्षितपणानं तुमच्या सेवेला उपस्थित करून दाखवील. तुम्ही तो ऐका. ऐकून आपल्या बुद्धीनं त्याच्यावर विचार करा आणि योग्य वाटलं तर तो अंमलात आणा. तुम्ही नगरात अशी दिवंडी पिटवा की महोदर, द्विजिह्व, संह्रादी, कुंभकर्ण आणि विकर्तन हे पाच राक्षस श्रीरामांचा वध करण्यासाठी जात आहेत. आम्ही रणभूमीवर जाऊन प्रयत्नांची पराकाष्ठा करू, श्रीरामांशी युद्ध करू.
जर तुमच्या शत्रूवर आम्ही विजय मिळविला तर आपल्याला सीतेला वश करण्यासाठी इतर कुठल्याही उपायांची आवश्यकताच राहणार नाही. आपला शत्रू अजेय ठरून जिवंतच राहिला आणि आम्हीही युद्ध करता करता मारले गेलो नाही तर आम्ही एक युक्ती वापरू. तिच्यावर मनःपूर्वक विचार करून आम्ही ती निश्चित केली आहे. रामनामानं अंकित झालेल्या बाणांनी आपली शरीरं घायाळ करून रक्तबंबाळ होऊन आम्ही युद्धभूमीवरून जेव्हा परत येऊ तेव्हा आम्ही राम लक्ष्मणांना खाऊन टाकलं आहे असा गाजावाजा करीत इथं येऊ. त्यावेळी तुमचे पाय पकडून आम्ही असंही म्हणू की आम्ही शत्रूला मारलं आहे, तेव्हा तुम्ही आमची इच्छा पूर्ण करा. पृथ्वीनाथ, जेव्हा तुम्ही हत्तीच्या पाठीवरून माहूत फिरवून सर्व नगरात बंधू आणि सेनेसह श्रीराम मारला गेला अशी घोषणा पसरवा. शत्रुदमन इतकंच नाही तर आपण आनंद साजरा करीत आपल्या वीर सैनिकांना त्यांच्या अभीष्ट वस्तू, तरतऱ्हांची भोगसामग्री, दासदासी इत्यादी धनरत्न, आभूषणं, वस्त्र आणि अनुलेपन दान करा. इतर योद्ध्यांसाठी तुम्ही खूपसे उपहार द्या आणि स्वतः देखील आनंद व्यक्त करीत मद्यपान करा. त्यानंतर जेव्हा लोकात सगळीकडं राम आपल्या सुहृदांसह राक्षसांकडून भक्षिला गेला याचा बोलबाला होईल आणि सीतेच्या कानावर ही गोष्ट जाईल तेव्हा तुम्ही सीतेला समजाविण्यासाठी एकांतात तिच्याशी निवासस्थानी जा आणि तरतऱ्हांनी धीर देऊन तिला धनधान्य, तरतऱ्हांचे भोग आणि रत्नादींचा लोभ दाखवा. राजन, अशा प्रकारच्या प्रवचनेनं स्वतःला अनाथ मानू लागलेल्या सीतेचा शोक आणखीनच वाढेल आणि ती इच्छा नसताना देखील तुमच्या अधीन होईल. आपला रमणीय पती नष्ट झाला आहे असे समजून ती निराशेनं आणि नारीसुलभ चपलतेनं तुम्हाला वश होईल. ती पूर्वी सुखात वाढलेली आहे आणि सुख भोगायला योग्य आहे, परंतु आता दुःखानं दुर्बल झाली आहे. अशा दशेत ती तुमच्या हातात तिचं सुख आहे हे ध्यानी घेऊन तुमच्या सेवेला उपस्थित होईल. माझ्या विचारानं हीच सर्वात सुंदर नीती आहे. युद्धात तर श्रीरामांचं दर्शन होताच तुम्हाला अनर्थकारी मृत्यू प्राप्त होण्याचा संभव आहे. तेव्हा तुम्ही युद्धस्थळी जाण्याची उत्सुकता दाखवू नका. इतकंच तुमच्या अभीष्ट मनोरथांची सिद्धी होण्यासारखी आहे. युद्धाशिवाय तुम्हाला सुखाचा लाभ होईल. महाराज, जो राजा युद्धाशिवायच शत्रूवर विजय मिळवतो त्याची सेना नष्ट होत नाही, त्याचं जीवनही धोक्यात येत नाही. तो पवित्र आणि महान यश मिळवतो, तसंच दीर्घकालपर्यंत लक्ष्मी आणि उत्तम कीर्तीचा उपभोग तो घेतो. महोदर असे म्हणाल्यावर कुंभकर्णाने त्याला दटाविले आणि आपल्या भावाला राक्षस शिरोमणी रावणाला तो म्हणाला, राजन, आज मी त्या दुरात्मा रामाचा वध करीन, तुझं घोर भय दूर करीन. तू वैरभावातून मुक्त होऊन सुखी व्हावंस. शत्रुवीर पाणी नसलेल्या ढगाप्रमाणे व्यर्थ गर्जना करीत नाहीत. आता मी युद्धस्थळी माझ्या पराक्रमाद्वारेच गर्जना करीन हे तू पाहशीलच. शूरवीरांना आपल्या मुखानं आपली स्तुती करणं आवडत नाही. ते वाचेनं पराक्रमाचं प्रदर्शन करत नाहीत, तर दुष्कर पराक्रम प्रकट करून दाखवितात. महोदरा, जो भित्रा, मूर्ख आणि स्वतःला पंडित समजणारा असेल अशा राजासच तुझी वाचाळ बडबड सदैव प्रिय वाटेल. युद्धात भ्याडपणा दाखवणाऱ्या तुझ्यासारख्या पुरुषांनीच सदैव राजाला होला हो करून साऱ्या कामाचा नाश केलेला आहे. आता तर लंकेत केवळ राजाच शेष राहिलेला आहे. खजिना रिकामा पडला आहे आणि सेना मारली गेलेली आहे. या राजाची तुम्ही लोकांनी मित्ररूपानं राहून शत्रूचं काम केलं आहे. हा पहा, आता मी शत्रूला जिंकण्यासाठी तयारी करून रणभूमीवर निघालो आहे. तुम्ही लोकांनी आपल्या खोट्या नीतीमुळं जी विषम परिस्थिती उत्पन्न केली आहे तिचं आज महासमरावर निराकरण करूनच समपरिस्थिती निर्माण करणं आवश्यक आहे. इथे 108वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 109वा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.